टिट फॉर टॅट हे होणारच. त्याच्यामुळे तुम्ही असणाऱ्या संविधानिक परिस्थितीवर प-, पदावरती बसल्यानंतर जी गरिमा तुम्ही दाखवली पाहिजे, तुम्ही जर दाखवणार नसाल तर तुमची मिमिक्री केल्याच जाणार, याच्याबद्दल हे नाही. मी आता व्हाईस प्रेसिडेंट झालोय म्हणून मला कशाही पद्धतीने वागण्याचा अधिकार आहे, हे चूक आहे. ते मुळात माझं म्हणणं असं आहे की खासदारांना अधिकार आहे की ज्या सभागृहात ते बसतात त्या सभागृहामध्ये घुसखोर कसे आले हे माहिती देण्याचा असणारा अधिकार आहे.
उपराष्ट्रपतीच्या मिमिक्रीवर
मी आज जे काही सकाळी असताना ऐकलेलं आहे त्यावरनं असणारं गृहमंत्री स्टेटमेंट देत नाहीत याचं कारण की सिक्युरिटी ही लोकसभेच्या अंतर आहे. मी असं म्हणेन की नाईन्टीन नाईन्टी सिक्सपर्यंत हे स्टेटमेंट बरोबर होतं की पार्लमेंटची सिक्युरिटी ही लोकसभेची ल-, पार्लमेंटची सिक्युरिटी ही लोकसभेचे स्पीकर यांची होती. याचं कारण की त्यावेळेस वॉच अँड वॉर्ड नावाचं असणारं एक डिपार्टमेंट होतं की जे डिपार्टमेंट पार्लमेंटची सिक्युरिटी त्या ठिकाणी बघत असे आणि हा सगळा स्टाफ लोकसभा स्पीकरच्या अंडर असायचा, अशी परिस्थिती आहे. नाईन्टीन नाईन्टी सिक्समध्ये ह्या सगळ्यांनी निर्णय असा केला की वॉच अँड वॉर्ड ह्या स्टाफ बरोबरच त्यांचे अधिकार कमी केले आणि दिल्ली पोलीस यांचा स्टाफ त्या ठिकाणी वाढवलाय, अशी असणारी परिस्थिती आहे. जेव्हा तुम्ही दिल्लीचा स्टाफ आणलेला आहे तेव्हा दिल्ली पोलीस ही स्पीकरच्या अखत्यारीत नाही, दिल्ली पोलीस ही गृहमंत्र्याच्या हाता हाताखाली आहे. त्याच्यामुळे अधिकृतरित्याने स्टेटमेंट जर कोणी केलं पाहिजे तर स्पीकरनी नाही, तर ते असणारं स्टेटमेंट गृहमंत्र्याने आणि पंतप्रधानाने त्या ठिकाणी केलं पाहिजे. त्याच्यामुळे सभागृहातल्या सदस्यांचा जो आग्रह आहे की कसं घडलं, का घडलं याची माहिती सभागृहाला गृहमंत्र्याने किंवा प्र-, पंतप्रधानांनी द्यावी, ही त्यांची मागणी रास्त आहे. कारण का पार्लमेंटची सिक्युरिटी ही दिल्ली पोलिसाकडे हँडओव्हर करण्यात आलेली आहे आणि दिल्ली पोलीस हे प्राईम मिनिस्टर आणि होम मिनिस्टरच्या अंडरखाली आहे, अशी परिस्थिती आहे.
सो ते उपराष्ट्रपतींच्या मिमिक्रीचा मुद्दा तोही पुढे केला जातो.
माझ्या अंदाजानं टिट फॉर टॅट हे होणारच. त्याच्यामुळे तुम्ही असणाऱ्या संविधानिक परिस्थितीवर प-, पदावरती बसल्यानंतर जी गरिमा तुम्ही दाखवली पाहिजे, तुम्ही जर दाखवणार नसाल तर तुमची मिमिक्री केल्याच जाणार, याच्याबद्दल हे नाही. मी आता व्हाईस प्रेसिडेंट झालोय म्हणून मला कशाही पद्धतीने वागण्याचा अधिकार आहे, हे चूक आहे. ॲज अ व्हाईस प्रेसिडेंट त्याची जबाबदारी मोठी होते की त्यांनी प्राईम मिनिस्टरला आणि होम मिनिस्टरला डायरेक्ट केलं पाहिजे की काय वस्तुस्थिती आहे ती सभागृहाला आणून सांगा. स्वतःची जबाबदारी आपण टाळणार आणि स्वतःची जबाबदारी टाळल्यानंतर ज्या सभागृहातल्या लोकांचं आयुष्य धोक्यामध्ये घालवलं तुम्ही, त्यांनी एका आंदोलनामार्फत तुमची असणारी मिमिक्री केली तर त्याला तुम्ही असणार म्हणणार की संविधानिक पदावरती बसणाऱ्या माणसाची बदनामी केली केली आहे. तुमची जबाबदारी का नाही पार पाडली हे पहिल्यांदा सांगा ना. ते पॉवर्स व्हाईस प्रेसिडेंट आहे, म्हणजे व्हाईस प्रेसिडेंट आणि चेअरमन ते दोन्ही पदं असताना तुम्ही तुमचे पॉवर्स जर एक्सरसाइज करणार नसाल तर तुमची मिमिक्री होणारच आहे.